HEALTH CARE.
हा, बोला ना सर.
हा, ते तुम्हाला औषध दिलं होतं, कसं आहे आता?
हा, घेतोय, चालू आहे ना औषध.
हा, म्हणजे कि किती दिवस झाले?
हा, आता एक आता बघा, मला एक पंधरा दिवस झालेत बघा.
ओके.
हा, पंधरा दिवस झालेत.
हां हां.
चांगला रिझल्ट आहे आपला. मला एकदम म्हणजे एकदम व्यवस्थित वाटतंय.
हां हां हां.
हा, मी भरपूर औषधं घेतले, पण आता मला काय रक्त पडत नाही. माझं रक्त बंद झालं. तिसऱ्या चौथ्या दिवशीच झाले तसं माझं रक्त बंद.
हां हां हां.
हा, चांगला रिझल्ट आहे पण आपला.
बर बर बर. ठीक.
हा, आणि ते पोट साफ होत नव्हतं माझं, म्हणजे पूर्णच प्रॉब्लेमच सॉल्व्ह झालाय माझा.
ओके ओके, ठीक आहे.
हा, आता पंधरा दिवसात आता पुढचं घ्यायचंय की नाही ते आता?
नाही नाही, घ्या घ्या ना तुम्ही कंटिन्यू तीस दिवसाचा कोर्स करा, म्हणजे तुमचं क्लिअर होईल एकदम.
हा,
तुम्ही बरं वाटतं म्हणून आता बंद नका करू. तीस दिवसाचा कोर्स कंप्लीट करा.
हा, ओके ओके हा हा हा.
हा, तर त्याच्यानंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम पूर्ण मुळापासून घालवायचं असेल तर तुम्हाला तीस दिवस कंटिन्यू करणं भाग आहे. आता बरं वाटतंय.
नाही नाही, घेऊ ना, तीस तीस दिवस घेतो मी. तसं काही नाही, तुम्ही दोन महिने घ्यायला लावलं तरी घेऊ.
हां हां.
कारण कारण माझा हा सहा वर्षापासूनचा त्रास होता आणि एकदम आता क्लिअर झालाय हा त्रास.
ओके. बर बर बर.
सहा वर्षाचा त्रास आणि मी किती डॉक्टर केले, किती मी आयुर्वेदिक औषधं घेतले, ॲलोपॅथीचे औषधं घेतले, पण काहीच बरं नव्हतं झालं आतापर्यंत.
ओके.
पण आता हे तुमच्या औषधांनी पंधरा दिवसात मला एवढा फरक पडलाय, म्हणजे पूर्ण कमी झाल्यासारखं, म्हणजे पूर्ण गेलंयच माझं. मला आता वाटतच नाही मला काही त्रास आहे.
बर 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 बर. त्यासाठी तुमचा फॉलोअप घेण्यासाठीच आम्ही फोन केला होता.
हो, खरं. हो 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 आणि माझं एक मामाचा मुलगा आहे, त्यांना पण त्रास आहे, ते पण फोन करतील तुम्हाला औषधासाठी.
ओके.
हा, त्यांना नंबर मी दोन तीन जणांना अजून सजेस्ट केलाय, दिलाय तुमचा नंबर.
हां हां हां.
चालतंय चालतंय.
द्या ना द्या ना त्यांना पण द्या, सांगा त्यांना व्यवस्थित. हेल्थ.